फॅब्रिक प्लेन राहणार आहे, एकदम लाईट वेट, कारण समर चालला आहे. आणि त्याच्यात तुम्हाला हा ब्लाऊज आणि हा कमरपट्टा येणार आहे. आणि एवढे फॅन्सी कलेक्शन्स तुम्हाला सुरतमध्ये कुठेही भेटणार नाही. डायरेक्ट केसरिया कंपनीमध्ये या, तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कलेक्शन्स लाईट, डार्क, डस्टी सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि मंडळी राम राम, मी शशिकांत मराठे तुमचं स्वागत करतो kesaria textile company मध्ये. लाईव्ह पर्चेसिंग चाललेली आहे, ग्राहक येत आहे, तुम्ही कधी येणार आहे का? कारण जोपर्यंत तुम्ही केसरियामध्ये येणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की इथे फॅब्रिक जे कलेक्शन तुम्हाला आम्ही दाखवतो ते कसं राहणार आहे, त्याची रेंज कशी राहणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट की आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये जे कॉम्पिटिशन चाललं आहे ना मार्केटमध्ये ते तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे एकदा या आणि बघा की kesaria textile company मध्ये जे फॅन्सी कलेक्शन्स आलेलं आहे, जे नवीन नवीन इन्क्लूड होत असतं ते तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे एकदा या आणि बघा की इथे कलेक्शन्स कसं राहणार आहे. आणि याची जर गोष्ट केली मित्रांनो बघा, कारण फॅब्रिक प्लेन राहणार आहे, एकदम लाईट वेट, कारण समर चालला आहे. आणि त्याच्यात तुम्हाला हा ब्लाऊज आणि हा कमरपट्टा येणार आहे. आणि एवढे फॅन्सी कलेक्शन्स तुम्हाला सुरतमध्ये कुठेही भेटणार नाही. डायरेक्ट केसरिया कंपनीमध्ये या आणि बघा की इथे कलेक्शन तुम्हाला कसं राहणार आहे, कशा प्रकारची पॅटर्न बघा. आता तुम्हाला मी दाखवतो बघा किती सुंदर ब्लाऊज आहे, त्याचप्रमाणे मॅचिंगचं त्याचं तुम्हाला कमरपट्टा दिलेला आहे. आणि फॅब्रिक जर बघितलं लाईट वेट फॅब्रिक तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे इथे जर आपण विचार केला तर इथे तुम्हाला डेली वेअरचं फॅन्सी कलेक्शन भेटणार आहे. आणि आमच्याकडे जे पण ग्राहक येतात त्यांना त्यांचा जो सेल्स पर्सन असतो तो त्यांच्या भाषेमध्ये त्यांना समजवतो की तुम्हाला कशा प्रकारचं कलेक्शन ठेवायचं आहे, कशा प्रकारची रेंज ठेवायची आणि कशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन तुम्हाला जास्तीत जास्त रिस्पॉन्स भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की शिफॉन बेसवरती तुम्हाला विविंग बॉर्डर येणार आहे, विस्कोस बॉर्डर, आणि अशा प्रकारचं मल्टी कलरमध्ये तुम्हाला सर्व हे कलेक्शन. कारण मित्रांनो बघा उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये जेवढं लाईट वेट फॅब्रिक राहील तेवढं बेनिफिट तुम्हाला तुमच्या ग्राहकांकडनं भेटणार आहे. आणि फॅब्रिक जर बघितलं तर बघा तुम्ही पाहू शकता की पूर्ण अर्धी साडी माझ्या हातामध्ये आलेली आहे आणि अशाच प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला इथे भेटणार आहे. त्याचबरोबर आपण जर वे गोष्ट केली बघा तुम्ही पाहू शकता की साटिन पट्ट्यामध्ये आपल्याकडे सुंदर अशा प्रकारचं लाईट वेट कलेक्शन आलं आहे. बघा तुम्ही पाहू शकता हे तुमचं ब्लाऊज येणार आहे टोन टू टोन कॉन्ट्रास्टमध्ये आणि साटिन पट्टा तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारच्या मल्टी कलरमध्ये तुम्हाला हे फॅब्रिक सर्व येणार आहे. आणि आम्ही इच्छा आमची असते की तुम्हाला अशा प्रकारचं नवीन नवीन फॅब्रिक, नवीन नवीन कलेक्शन दाखवावं, जेणेकरून तुम्हाला कळेल की kesaria textile company जी मॅन्युफॅक्चरिंग आहे, जी स्वतः सर्व फॅब्रिक बनवते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. आणि इथे जर आपण बघितलं तर बाराही महिने म्हणजे तीनशे पासष्ट दिवस चालतील अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघा आता तुम्ही पाहू शकता की तन्विका हे शिफॉन बेस तुम्हाला फॅब्रिक येणार आहे. बघा तुम्ही अवंतिका ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि शिफॉन फॅब्रिकवरती एकदम लाईट वेट तुम्हाला हे कलेक्शन येणार आहे. आणि बॉर्डर जर बघितली तर कॉपर जरीची बॉर्डर येणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता की सोनी मॅक्स हे कॅटलॉगचं नाव आहे. हे सुद्धा तुम्हाला सिफॉनवरती तुम्हाला विविंग पट्टा येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता. आणि ही लहान लहान गोष्टी जी आम्ही तुम्हाला सांगतो की फॅब्रिक कसं येणार आहे, कशा प्रकारची त्याची रेंज येणार आहे, तर तुम्हाला इथे आल्यावर कळणार आहे. कारण बघा मित्रांनो, मी as a anchor, as a sales person तुम्हाला मी ह्या लहान लहान गोष्टी तुम्हाला सांगतो. बघा आता रंगोली फॅब्रिक तुम्हाला हे दाखवतोय मी आणि हे सुद्धा एकदम लाईट वेट आहे. आणि हे सर्व फॅन्सी कलेक्शन्स तुमच्या ग्राहकांपर्यंत पोहोचावं त्या प्रकारची आमची एक इच्छा असते आणि त्या प्रकारे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व लहान लहान गोष्टी तुम्हाला आम्ही शो अप करतो. बघा तुम्ही पाहू शकता. आता बघा तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं हे व्हाईट टोनवरती तुम्हाला हे येणार आहे. बघा क्रिस्टल सिल्क या कॅटलॉगचं नाव आहे आणि अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपण जर बघितलं, वा बघा साडी तुम्ही पाहू शकता, एकदम लाईट वेट एकदम फॅब्रिक येणार आहे. आणि बघा अपर्णा ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि तुम्हाला विविंगचे पूर्ण चेक्स गोल्डन जरीचे येणार आहे त्याच्यात तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथे जर आपण बघितलं मित्रांनो तर तुम्हाला अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. टर्की असो, शिफॉन असो, साठ ग्राम असो, वेटलेस असो, मार्बल असो, जे फॅब्रिक तुम्हाला हवं आहे, कारण हे जे फॅब्रिक आहे हे तीनशे पासष्ट दिवस आपले ग्राहक आपल्याकडनं मागतात, पण ते कलेक्शन तुमच्या दुकानामध्ये आहे किंवा नाही हे तुम्हाला चेक करावं लागेल. आणि मित्रांनो याच्यापेक्षा ट्रस्टेबल कलेक्शन्स किंवा ट्रस्टेबल कंपनी कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाही. का पासष्ट वर्षाचा जो जुना अनुभव असतो मित्रांनो आणि तो आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. आणि इथे आल्यावर तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कलेक्शन्स लाईट, डार्क, डस्टी सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर इथे जर बघितलं तर तुम्हाला एक लाखापेक्षा जास्त कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार. म्हणजे प्रिंट असो, विविंग असो, शिफॉन असो, ज्या प्रकारचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे सर्व तुम्हाला इथे उपलब्ध राहणार आहे. पण तुम्हाला इथे आल्यावर कॉल करा, तुमच्यासाठी पिक अँड ड्रॉपची व्यवस्था केली गेली आहे. आणि इथे जर आपण बघितलं तर कलेक्शन तुम्हाला भरपूर पाहायला मिळणार आहे. बघा तुम्ही पाहू, जिथे तुमची नजर जाईल तिथे तुम्हाला फक्त कलेक्शन्स, कलेक्शन्स आणि कलेक्शन्स पाहायला मिळणार. त्यामुळे मित्रांनो वाट कोणाची पाहताय, kesaria textile company ला भेट द्या आणि सर्व तुमचे जे डाऊट्स आहे ते क्लिअर करा. कारण आमचं जे एक ध्येय आहे की तुमच्यापर्यंत आमची क्वालिटी पोहोचावी, जेणेकरून तुम्ही सुद्धा तुमचं एक बेंचमार्क स्थापित करू शकता आणि अशा प्रकारचं सर्व फॅन्सी कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात ठेवून तुमच्या ग्राहकांना तुम्ही एक चांगली सुवर्ण संधी देऊ शकता. तर मित्रांनो कलेक्शन्स आणि जी माहिती तुम्हाला दिली ती नक्कीच तुम्हाला आवडली असेल, पण काही डाऊट असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिला आहे, नंबरवरती कॉल करा आणि बघा की आम्ही जे तुम्हाला फॅब्रिक दाखवलं, जे कलेक्शन दाखवलं त्याबद्दल तुम्हाला आणखी काय काय जास्त माहिती हवी, कारण आमची ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोघेही टीम तुमच्या मदतीसाठी कायम तत्पर असतात. मित्रांनो फक्त काम एकच करायचं आहे, कॉल करा. सुरतला येत असाल तर पिक अँड ड्रॉपची व्यवस्था दिलेली आहे. घरी बसल्या तुम्हाला पी डी एफ लिंक तुम्हाला दिली जाते. आणि सर्वात मोठी गोष्ट की जे तुम्हाला बिझनेस कसं चालू करायचा आहे, त्याच्यावर मार्जिन कसं ठेवायचे आहे, ग्राहकांना कसं आकर्षित करायचे आहे आणि त्यांना आपण कशा प्रकारची जास्तीत जास्त सेवा देऊ शकतो, म्हणजे all in one information, all in one collection तुम्हाला kesaria textile company देते. त्यामुळे ही सुवर्ण संधी चुकवू नका आणि एकदा kesaria textile कंपनीला भेट द्या. मित्रांनो, माझं काम तुमच्यापर्यंत एक माहिती पोहोचवणं होतं, ते मी तुम्हाला प्रत्येक वेळेस तुम्हाला पोहोचवतो, पण त्याचं बेनिफिट कसं घेणं आहे हे तुमच्या हातामध्ये. तर मित्रांनो, कलेक्शन्स इन्फॉर्मेशन कशी वाटली ते जरूर कळवा. पण जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
आपका जो सिल्क का सेक्शन टू गुड.
सिल्क ना, thank you.
Silk and cotton, pure cotton, बहुत बढ़िया सर.
अच्छा, अच्छा.
यहाँ पे मुझे दो तीन चीजें ऐसी दिखी ना जो मुझे बहुत बढ़िया लगा.
बस आप ऐसे ही सपोर्ट देते रहिएगा, आते रहिए.
आप अपना खुद का बिजनेस स्टार्ट कर रहे हैं या फिर ऑलरेडी बिजनेस है?
ऑलरेडी है.
ऑलरेडी है, तो यहाँ से आप परचेसिंग कर रहे हो, तो आपको प्राइसिंग यहाँ की कैसी लग रही है?
बढ़िया लग रही है.
और क्वालिटी की बात की जाए तो?
एक नंबर है.
एक नंबर है. आप यहाँ पे पहली बार विजिट कर रहे हैं या- वो छठवीं बार हमारे पास ये कस्टमर आए हैं.
नहीं, मैं छठवीं बार आया.
ऐसा कंपनी तो बहुत है इधर, यहाँ आके तो एकदम बिल्कुल जो सोचा उससे अच्छा हुआ.
Okay,
really.
यहाँ के प्रोडक्ट बहुत अच्छे हैं, प्रोडक्ट क्वालिटी के हैं और यहाँ ऐसी बात नहीं है कि इस एक को अलग प्राइस बताए और एक को अलग बताए. हम यहाँ दो तीन बार आए हैं, हम बार बार आते हैं, यहाँ से प्रोडक्ट ले जाते हैं क्योंकि यहाँ की प्रोडक्ट की क्वालिटी अच्छी है और यहाँ की सर्विस बहुत अच्छी मिलेगी आपको.
क्वालिटी, कलेक्शन, ट्रेंड के हिसाब से सारे कपड़े यहाँ पर है.
जी. जी.
आप जो मूवीज में देख रहे हो वो आपको पहले यहाँ पर मिलेगा.
जी. जी.
मैं खुद मूवी लाइन में हूँ तो मुझे पता है कि अगर करीना वो लहंगा पहन रही है जो कि नेक्स्ट ईयर पिक्चर आने वाली है, वो मेरे को यहाँ पर मिल गया पहले ही.
जी. जी जी बहुत अच्छे मैम, बहुत अच्छे.
तो बहुत ही अच्छा है, प्लीज प्लीज इसको विजिट करिए आप.
नहीं सर, जो वीडियो में दिखता है वो वाकई यहाँ भी है.
अच्छा.
और कहीं उससे ज्यादा है.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.